महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
धर्मातील पवित्र सण आहे मकर संक्रांतीचा, काय शुभेच्छा देणार?
सर्वांना नमस्कार. मी सौभाग्यवती मनीषा संजय भन्साळी. संपूर्ण देशवासियांना मी नवीन वर्षाचं पहिलं आपलं सण मकर संक्रांती, ज्याला पंजाबीमध्ये आपण पंजाबचे लोक लोहडी म्हणून साजरा करतात, आसामचे बिहू म्हणून करतात आणि दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होणार आहे, अशा या खूप मोठं ज्याला महत्त्व लाभलेलं आहे असं मकर संक्रांतीच्या मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देते.
उद्या मतदान होणार आहे. मतदार व तुमच्या भागातील मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
उद्या 15 जनवरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इलेक्शन लागलेले आहेत आणि सर्वांना नागरिकांना मी मनापासून आवाहन करते की कोणत्याही आमिषाला बळी न पडता जे आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला आहे आणि गुप्त मतदान पद्धती आहे, याच्यामध्ये आपण खरोखर मनापासून योग्य नागरिक असा नगरसेवक निवडावा. आपण बघतोय की मागच्या 10 वर्षापासून इलेक्शन झालेले नाही आहे. एक पूर्ण 5 वर्षाचा टेन्युअर लोटलेला आहे आणि आता इलेक्शन लागलेले आहेत. तर सर्व नागरिक बंधूंनी जागरूक राहून एक चांगला नगरसेवक निवडून द्यावा, जो खरोखर येणाऱ्या काळामध्ये आपल्या अडीअडचणीला समजून आपल्या कामासाठी, देशाच्या विकासासाठी खरोखर चांगलं काम करणार. आणि मी सर्वांना आवाहन करते की उद्या सर्वांनी आपला मतदानाचा अधिकार त्याचा वापर करावा आणि जास्तीत जास्त संख्यामध्ये मतदान करा. मी सौभाग्यवती मनीषा संजय भन्साळी, भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक 18 वेदांत नगर आणि बन्सीलाल नगर सर्वसाधारण महिला या प्रवर्गातून मी उभी आहे. मी सर्वांना आवाहन करते की जास्तीत जास्त संख्येने मतदान करून.